नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता इकडे ह्या गायत्रीने दिनेशला सर्व काही सत्य सांगितलेलं असतं आणि त्याच वेळेस तिथे आता मानसी व तेजस आलेले असतात. तर आता इकडे ह्या दिनेशला खूप या आभाचा राग येतो. दिनेश या आभाला मारण्यासाठी हार हात वर उचलतो. त्याच वेळेस आता इकडे ही आपली मानसी या दिनेशचा हात घट्ट पकडते आणि त्याच वेळेस आता तेजस सुद्धा तिथे आलेला असतो. तर आता तेजस ह्या दिनेशला बोलत असतो. तर दिनेश बोलतो की मला जास्त बोलू नको, आज तुझ्या बायकोने माझा हात वर पकडला, काय गरज होती तिला हात पकडायची, असं पण इकडे दिनेश या आपल्या भावाला बोलतो. तर आता दिनेशचं जे बोलणं ऐकताच इकडे आता हा तेजस या मानसीकडे बघतो. मानसीला बोलतो की माझा तुमच्यावर खूप विश्वास आहे, तुम्ही असं चुकूनही करणार नाही, असं पण आता इकडे हा तेजस आपल्या मानसीला बोलतो. त्यानंतर आता तेजस या दिनेशला बोलतो की मला एक म्हणायचं, अरे ती कुणी लोकाची नाहीये, आपली सखी बहीण आहे आणि आपला आपल्या बहिणीवर विश्वास असायलाच हवा ना, असं पण दिनेशला तेजस बोलत असतो. अरे पण ती जरी चुकली असेल ते मान्य आहे, मग चुकली असेल तर तिला व्यवस्थित समजून सांगायचं सोडून तू तिच्यावर मारण्यासाठी हात वर उचलतो, हे चुकतंय दादा तुझं, असं पण आता तेजस दिनेशला सांगतो. त्यानंतर आता इकडे गायत्री लगेच दिनेशला बोलते की बघ दिनेश, आता ही मुलगी आपल्याला शिकवणार आहे की घरामध्ये नेमकं कसं वागायचं आहे ते, आपल्या पाठीमागून आली आणि आपल्याला अक्कल शिकवतेस, असं पण ही गायत्री या दिनेशला सांगत असते. त्यावेळेस आता इकडे सर्वजण या गायत्रीकडे बघतात. मानसी तर टेन्शनमध्ये आलेली असते. तर इकडे गायत्री पुन्हा लगेच बोलते की काल आलेल्या मुलीने भावाचा हात पकडला, हे अजिबात मला नाही पटलं, असं पण आता इकडे ही गायत्री या दिनेशला तेजसला बोलत असते. त्यानंतर आता तेजस जेव्हा गायत्रीला बोलत असतो त्यावेळी दिनेश या तेजसला बोलतो की तुझ्या बायकोच्या चुका लपवण्यासाठी तू अजिबात माझ्या बायकोला बोलायचं नाही. तुला जर एवढा त्रास होतो ना तर मग तिच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घालायच्या अगोदरच तुला हा विचार करायला हवा होता, असं पण इकडे दिनेश हा तेजसला बोलतो. त्यावेळेस आता दिनेश सुद्धा खूप भडकलेला असतो. दिनेश बोलतो की आज मी काही गप्प बसणार नाहीये, तू बायकोची बाजू तरी कुठपर्यंत घेतो हे मला बघू देत चांगलं, असं पण आता दिनेश या तेजसला बोलतो. त्यावर आता तेजस लगेच बोलतो की अरे तू बोलतोस काय, थोडंसं भानावर येऊन बोल ना. तर दिनेश बोलतो की आता मी चांगलंच भानावर आलो आहे. त्यानंतर आता दिनेश बोलतो की अगोदर तू स्वतः समजून घ्यायचं ना चूक कुणाची, लगेच माझ्यावर वर आवाज करून बोलायला लागलास. तर आता तेजस बोलतो की बरं चुकलं माझं. त्यानंतर इकडे आता दिनेश बोलतो की तुला आता मी खरं बोललो ना त्याच्यामुळे तुला जास्त लागलंय ना, आतापर्यंत सर्व काही चुका आम्ही माफ केल्या आणि घरात चोरी करण्यापर्यंत तू मजल केली आहे तरी सुद्धा आम्ही ते सुद्धा सहन केलं, अजून काय सहन करायचं रे तुझं, असं पण आता इकडे हा दिनेश तेजसला बोलत असतो. तर आता इकडे तेजस आता गप्प ऐकून घेत असतो. त्यानंतर आता इकडे तेजस ह्या भावाकडे बघत राहतो. तर मानसी आणि सुनंदा थोड्याशा टेन्शन मध्येच येतात.
त्यावेळेस आता दिनेश बोलतो की इथून पुढे मी तुझं काही ऐकूनच घेणार नाहीये. तेवढ्यात आता सुनंदा दोघांच्या मध्ये येते आणि बोलते की अरे प्लीज तुम्ही असं काय भांडता? अरे तुम्ही दोघे काय एकमेकांचे वैर आहे की काय? दोघे एका आईचे सख्खे भाऊ आहेत, एका रक्ताचे आहेत आणि खूप असे वैर असल्यासारखे भांडता, दुश्मनासारखे भांडता. आणि दोघांनाही आता सुनंदा ही गप्प राहण्यासाठी सांगते. तर दिनेश लगेच बोलतो की आई मला काय गप्प बसवतेस, त्याला गप्प बसव ना. आता इकडे आपली मानसी या तेजसला गप्प बसवण्यासाठी येते आणि बोलते की प्लीज राष्ट्रहित गप्प बसा, तुम्ही माफी मागा त्यांची, कारण ते मोठे आहेत, असं पण आता इकडे ही मानसी या तेजसला सांगत असते. त्याच वेळेस गायत्री सर्व काही या मानसीचं बोलणं ऐकते. गायत्री लगेच बोलते की काय ग, हे आता माफी बिफी मागायचे नाटके आम्हाला दाखवू नको, एकदा चुकली ना तू अजिबात माफी नाही मागायची, असं पण इकडे आता ही गायत्री या मानसीला बोलते. अगं तू फक्त दोन सख्खे जे भाऊ आहेत ना त्यांना एकमेकांच्या विरोधामध्ये उभं केलंस, बोल तू असंच केलंस ना, काय मिळलं ग तुला असं करून, असं पण गायत्री या मानसीला बोलते. त्यावर आता तेजस बोलतो की अहो मानसी नाही भावाभावात दुरावा निर्माण करत तर तुम्ही करता तुम्ही, असं पण तेजस या वहिनींना बोलतो. तर दिनेश खूप रागाने तेजसकडे बघतो. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता दिनेश या तेजसला बोलतो की बाद झालं, इथून पुढे मी तुझं काहीच ऐकून घेणार नाही, अजिबात तोंडातून एक शब्द सुद्धा काढू नकोस, गायत्रीच्या बाबतीत तर अजिबात ऐकूनच घेणार नाही, असं पण इकडे दिनेश या तेजसला ठमकावून सांगतो. त्यानंतर इकडे आभा खूप रडत असते. तर आता इकडे या गायत्रीच्या खूप मनासारखं होत असतं, गायत्री खूपच खुश होते. त्यानंतर गायत्री आपल्या नवऱ्याला बोलते की बघा अहो तुम्ही वेळच्या वेळी जर याची कान उघडणी केली असती ना तर तुम्हाला आज हे ऐकूनच घ्यावं लागलं नसतं, असा अपमान करूनच घ्यावं लागला नसता, असे पण आता इकडे ही गायत्री सर्वांसमोर बोलते. त्यानंतर इकडे आता ही गायत्री लगेच हात जोडते आणि बोलते की नशीब माझा अंश इथे ठेवला नाही, तो मी तो तिकडे पाठवला, असं पण आता इकडे ही गायत्री या तेजसला बोलत असते. अरे त्याच्यासमोर जर असा तमाशा झाला असता तर माझ्या अंशला काय वाटलं असतं की आपल्या बापाला घरामध्ये काडीची सुद्धा किंमत नाही, असं माझ्या अंशच्या मनात आलं असतं. मला एक म्हणायचं, अरे ह्याच घरामध्ये जर आपला एवढा अपमान होत असेल, या मुलीने तुझा हात धरला असेल, या भाऊ सुद्धा तुझा एवढा अपमान करतो, तर ह्या घरात राहून तरी काय उपयोग, असं पण आता इकडे ही गायत्री या दिनेशला बोलते. सर्वजण या गायत्रीकडे बघत राहतात. ही सरकारी जी काही नोकरी आलेली आहे ना, मिळालेली आहे ना, त्यामुळे सर्वांच्या डोळ्यावर फक्त झापडे आले आहेत, असे पण ही गायत्री सर्वांसमोर बोलते. तर मानसी आता गायत्रीकडे बघते. त्यानंतर आता इकडे असं बघायला मिळतं की दिनेश लगेच रागराग रूममध्ये निघून जातो. त्यावेळेस आता इकडे ह्या तेजस लगेच बोलतो की अरे दादा तू थोडंसं शांत राहा. इकडे तर गायत्री आपल्या मनाशी बोलते की वा आता तर सर्व काही माझ्या मनासारखंच झालंय. त्यानंतर आता इकडे तेजस आपल्या वहिनींसमोर येतो आणि वहिनींना बोलतो की वहिनी तुमच्या काय गेमा चालल्यात ना त्या सर्व मला कळत्यात, त्यामुळे तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, असं पण आता इकडे हा तेजस वहिनींना बोलतो. त्यावेळेस आता इकडे ही गायत्री बोलते की तू पण खेळ गेम, आम्ही कुठे काय म्हणते तुला, असं पण इकडे आता ही गायत्री या तेजसला बोलते. त्यावेळेस आता इकडे सुनंदा बोलते की खरोखर आजपर्यंत माझी लेकरे अशीच कधी भांडली नव्हती.
सुनंदा बोलते की हे काय घडतंय नेमकं मला काहीच समजेना, असं पण म्हणत आता सुनंदाला लगेच चक्कर येऊ लागते. सुनंदा ही खाली जमिनीवर कोसळणार तेवढ्यामध्ये आता तेजसचं लक्ष जातं. तेजस काही काही आपल्या आईकडे पळत जातो. इकडे ही आबा सुद्धा तिथे जवळ असते. आता हा तेजस आईला बोलतो की आई तुला काय होतंय. त्यानंतर आता इकडे हा तेजस आपल्या आईला बोलतो की आई तू टेन्शन घेऊ नको, आपण सर्व एकत्र आहे, तू अजिबात टेन्शनच घेऊ नको, असं म्हणत आता तेजस आपल्या आईला घेऊन इकडे रूममध्ये निघून जातो. तेवढ्यामध्ये आता इकडे ही मानसी घरात जाऊ लागते तर ही गायत्री लगेच ह्या मानसीचा हात घट्ट पकडते आणि बोलते की काय म्हणाली होतीस तू की ह्या घरातील सर्वांची मने जिंकेल, नाती जोडेल, आज ह्या घरामध्ये फक्त तुझ्यामुळे हे महाभारत घडलेलं आहे, असं पण आता इकडे गायत्री ह्या आपल्या मानसीला सांगते. त्यावेळेस आता मानसी बोलते की हे बघा गायत्री मॅम, माझा पण शब्द आहे की काही जरी झालं तरी मी ह्या घराला अजिबात बाजूला होऊन देणार नाहीये, एकत्रच ठेवणार आहे बांधून, असं पण आता इकडे ही मानसी या गायत्रीला शब्द देते. मानसी या गायत्री समोर हात जोडते आणि स्वारी बोलत तिकडे आतमध्ये घरात येते. तर हे सर्व बघून गायत्री आणि छाया खूपच खुश होतात. त्यानंतर आता इकडे असं बघायला मिळतं की आता इकडे हा रूममध्ये दिनेश बसलेला असतो ना, त्यावेळेस आता दिनेश रूममध्ये बसलेला असताना ही गायत्री तिथे येते. गायत्री बोलते की बघितलंस ना डोळ्यांनी, आतापर्यंत तू कधी माझ्यावर विश्वास ठेवला नाही, काय होऊन बसलं बघितलंस ना, असं पण ही गायत्री जेव्हा ह्या दिनेशला बोलते ना त्यावेळेस दिनेश बोलतो की गप्प बस, जेव्हा माझ्या डोळ्याला काही दिसेल तेव्हाच मी तुझी बाजू घेईल, जेव्हा माझ्या डोळ्याला तुझ्या विरुद्ध काही दिसेल तेव्हा मी तुलाच बोलेल, असं पण आता दिनेश ठणकावून या गायत्रीला सांगतो. त्यानंतर आता इकडे दिनेश बोलतो की इथून पुढे मी तुला सोबत कायम साथ देणार आहे. तर आता दिनेशला ही गायत्री बोलते की मला माहित आहे तू आजपर्यंत मला साथच देत आलास, बघितलीस मी तुझी साथ. त्यानंतर आता दिनेश लगेच या गायत्रीला बोलतो की इथून पुढे आता बघ तू या दिनेशचं कसं रूप तुला दिसायला मिळतं ते. पहिला दिनेश नाही राहिला हा, आता नवीन दिनेश झाला, तू सुद्धा माझं रूप बघून घाबरशील, असं पण आता दिनेश जेव्हा या गायत्रीला बोलतो ना त्यावेळेस गायत्री लगेच आपल्या तोंडालाच हात लावते. गायत्री बोलते की बापरे, मी तर घाबरलेच. त्यानंतर इकडे आता गायत्री बोलते की बघील मी आता तू नेमकं काय करतोस तो. त्यावेळेस आता दिनेश लगेच बोलतो की तू बघच आता हा दिनेश काय करतो तो, असं म्हणत दिनेश आता तेथून जातो. इकडे गायत्री खूपच खुश होते. गायत्री बोलते की आग तर खूप उशिरा पेटली आणि खरोखर धमाका तर आता इथून पुढे होणार आहे, असं पण आता इकडे ही गायत्री आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर आता पुढे असं बघायला मिळतं की इकडे ही गायत्री बोलते की विनीत आणि आबा यांच्या मैत्रीचा फायदा मला खूप मोठा झालाय बरं का, असं पण ही गायत्री आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ही गायत्री रूममध्ये असताना या रणजितचा कॉल येतो. रणजितचा कॉल आल्यावर गायत्री बोलते की बोला रणजितराव. आता इकडे हा रणजित बोलतो की अहो सगळी वाटच लागली. आता इकडे ही गायत्री बोलते की काय झालं वाट लागायला. त्यावेळेस आता इकडे रणजित बोलतो की तो तेजस मानसीला घ्यायला इथे आला होता आणि ती मानसीची आई सारखं सारखं फोन करत होती, तिकडे काहीतरी प्रॉब्लेम झाला वाटतं, त्यामुळे मानसी सुद्धा मध्येच मला सोडून निघून गेली, असं पण रणजित आता या गायत्रीला बोलतो. त्यानंतर आता इकडे ही गायत्री आपल्या मनाशी बोलते की ह्या रणजितला खूपच पुळका येतोय वाटतं मानसीचा. त्यानंतर इकडे गायत्री बोलते की मला काय झालं तिकडे माहीत नाही, परंतु ते नवरा बायको येताना बरोबरच आले, असे ही गायत्री या रणजितला फोनवर सांगते. बोलतो की नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम झालाय तिकडे वाटतं, असं रणजित या गायत्रीला बोलतो. त्यावेळेस आता इकडे गायत्री बोलते की परंतु तिच्या बोलण्यावरून तर तसं काही वाटलं नाही की तिकडे काहीतरी प्रॉब्लेम झालाय म्हणून, असं पण आता इकडे हा रणजितला ही गायत्री सांगते.